मुलांनो, आज आपण आपल्या परिसर अभ्यासमधील अकरावा धडा बघूया, आपली हवेची गरज. आता एक मी तुम्हाला कोडं सांगतोय, बघा बरं तुम्हाला ओळखता येतंय का? चोहीकडे पसरली आहे तुमच्या आजूबाजूला, चोहीकडे पसरली आहे तुमच्या आजूबाजूला, दिसत नाही डोळ्यांना लागत नाही हाताला, दिसत नाही डोळ्यांना लागत नाही हाताला, आहे तरी कोण मी, येईल का ओळखायला? अंदाज करा. तर या कोड्याचं उत्तर हवा आहे. हवा जी आपल्या आजूबाजूला असते पण आपल्याला दिसत नाही, पण जाणवते. आता या दोन चित्रातली मुलं बघा, फुगं फुगवत आहेत. फुगा फुगवला, फुगा का मोठा झाला? या फुग्यात तुम्ही काय भरता बरं? करेक्ट, हवा भरता. तर ही हवा हवा आपल्या अवतीभोवती पसरली आहे. हवा आहे हे आपल्याला जाणवते पण ती आपल्याला दिसत नाही. हवेला रंग नाही, वासही नाही आणि चवही नसते. आता या मुलाकडे बघा, हा नाकाने हवा आत घेतो, त्याला श्वास घेणे म्हणायचं. नाकाने हवा आत घेणे याला श्वास घेणे म्हणतात. नाकाने हवा बाहेर टाकणे याला उच्छ्वास सोडणे म्हणतात. आणि ज्यावेळी श्वास आणि उच्छ्वास या दोन्हींचा मिळून श्वासोच्छ्वास होतो, म्हणजे आपण न थांबता सतत श्वासोच्छ्वास करत असतो, त्याला श्वसन असेही म्हणतात. आता सांगा पाहू तुम्ही, शांत झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होताना का दिसते? कारण झोपेत असताना सुद्धा त्या माणसाचं श्वसन म्हणजे श्वासोच्छ्वास घेण्याची क्रिया सतत सुरू असते. त्यामुळे बाहेरील हवा आत गेली की माणसाची छाती वर येते, हवा बाहेर गेली की परत छाती खाली होताना आपल्याला दिसत असते. आता आपल्याला श्वासोच्छ्वास करायची का गरज आहे, श्वसन का करावं लागतं? याचं कारण आहे आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे, त्यासाठी आपल्याला हवेची गरज असते. श्वास घेताना आपण हवा आत घेतो आणि हवा आत घेतल्यामुळे आपल्याला ताजेतवाने वाटते. शरीराची कामे व्यवस्थित होण्यासाठी आवश्यक तो जोम, जोम म्हणजे उत्साह, ताक, ऊर्जा हे आपल्याला या हवेमुळेच मिळतो. आता फक्त माणसांनाच हवेची गरज आहे का? तर तसं नाही. माणसांप्रमाणेच इतर प्राण्यांना सुद्धा, सर्व सजीवांना हवेची गरज असते. तुम्ही जर बारकाईनं निरीक्षण केलं तर कुत्र्याची छाती वर खाली होताना दिसते का नाही? याचा अर्थ त्या कुत्र्याचं श्वसन क्रिया चालू आहे हे आपल्याला कळतं.
आता या चित्राकडे बघा. या चित्रात तुम्हाला काय दिसतंय तर फिश टँक आहे, जो मासे साठवण्यासाठी जो काचेची कृत्रिम टाकी तयार केलेली असते त्याला फिश टँक इंग्लिशमध्ये म्हणतात. तर मासे पाण्यात राहतात, मग ते श्वासावाटे हवा आत कशी घेणार अशी शंका येते की नाही? पण मासे पाण्यात विरघळलेल्या हवेचा वापर करू शकतात आणि आपले श्वसन क्रिया सुरू ठेवतात. काही लोक पाण्याने भरलेल्या काचेच्या पेटीत मासे पाळतात. पेटीतले मासे श्वासोच्छ्वास करत असतात. श्वासोच्छ्वासासाठी लागणारी हवा मासे पाण्यातूनच घेतात. त्यामुळे पेटीतल्या पाण्यातील विरघळलेली हवा कमी होऊ शकते. हवा संपली तर मासे मरून जातील, म्हणून त्या पेटीतल्या पाण्यात सतत हवा वरून सोडावी लागते. आता ही सोडलेली हवा आपल्याला कशी दिसते बघा. या पेटीमध्ये पाण्यातून एकसारखे बुडबुडे येताना दिसतात, म्हणजे वरून हवा ही पाण्यात मिसळलेली आहे आणि या हवेच्या मदतीनंच या काचपेटीतील मासे आपले श्वसनक्रिया श्वासोच्छ्वास चालू ठेवतात. आता या या मुलाने काय प्रयोग केला आहे पहा, की एक पाण्याची बाटली आहे, त्यामध्ये पाणी भरलेलं आहे आणि स्ट्रॉ जो त्याला आपण फुंक फुंकर घालण्यासाठी जी वापरणारी कांडी असतो त्याला आपण इंग्लिशमध्ये स्ट्रॉ म्हणतात. आणि वरून अशी फुंकर आत शिरली की ती हवा बुडबुड्याच्या रूपानं पाण्यातून वर येताना तुम्हाला दिसते. हा प्रयोग तुम्हाला छान आवडलेला असेल. आता या धड्यात आपण काय शिकलो बघा मुलांनो. हवा सर्वत्र असते, हवा डोळ्यांना दिसत नाही, हवेला रंग, वास आणि चवही नसते. सर्व सजीवांना श्वासोच्छ्वासासाठी हवेची गरज असते. तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा की शुद्ध हवा मिळवण्यासाठी दररोज काही वेळ पटांगणात आपणास खेळायला हवे.